नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आज आपण महाराजांचा अनुभव ऐकणार आहोत. महाराजांच्या उपासनेला महाराजांचा आशीर्वाद. जयंत वेलणकर यांचा हा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. अनुभव ऐकण्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जय गजानन. ऑगस्ट 2018, शेगाव येथील बंकट सदनातील हा प्रसंग. वेगवेगळ्या ठिकाणून शेगाव येथे आलेल्या जवळपास 300 भक्त बंकट सदनात एकत्र जमले होते. निमित्त होते श्री गजानन अनुभव पुस्तक भाग 1चं प्रकाशन. 300 भक्ताच्या हातून पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. त्यानिमित्त तिथे समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज उपासना करण्यात आली. पेन ड्राईव्ह ऑन झाल्यावर सर्वांनी त्या आवाजात आपला आवाज मिळवायचा होता. प्रथम अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज धीराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू गजानन महाराज की जय या नामाचा घोष झाला. ओंकार झाला आणि नंतर एका सुरात जप सुरू झाला. ओम श्री गजानन महाराज की जय, ओम श्री गजानन महाराज की जय. आधीच बंकट सदनातील शेगाव संस्थांनी जपलेलं पवित्र, त्यात महाराजांचं नाम जप, सर्व वातावरण भरून गेलं. अनेकांचे डोळे भक्तिरसाने डबडबून आले. मला कृतार्थ झाल्यासारखं वाटलं. हा सर्व महाराजांच्या आशीर्वादाचा भाग होता. मी काही काळ भूतकाळात हरवलो. मला आठवलं महाराजांची उपासना आरंभ करताना महाराजांशी झालेला संवाद, त्यांना उपासनेसाठी सांगितलेला आशीर्वाद आणि पुढे क्रमाने महाराजांनी दिलेला विलक्षण अनुभव. भक्तिमार्गात नामजप साधनेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. व्यक्तिश नामजप केला तर तो फलित होताच, परंतु सामूहिक नामजप तर लाख मोलाचा ठरतो. नामजपाने आपल्या देवतेचं एक संरक्षण कवच आपल्याभोवती निर्माण होतो. नामामुळे सभोवताल निर्माण होणारे कंपन मनाला सकारात्मक शक्ती प्रदान करतात. या सगळ्या कारणांमुळे मला खूप आधीपासून सारखं मनात यायचं की गजानन महाराज उपासना असावी.
महाराजांच्या नावाचा सामूहिक जप व्हावा, समूहाने त्यांची एकत्रित भक्ती करावी. या कारणाने मी महाराजांना वारंवार विनंती करीत होतो, महाराज प्रेरणा द्या, तुमची उपासना आमच्याकडून करवून घ्या. त्या प्रार्थनेला हळूहळू प्रतिसाद मिळत गेला आणि उपासना जर अधिक परिणामकारक करायची असेल तर ती पुढील काही तत्वावर आधारित असावी अशी स्पष्ट जाणीव महाराजांनी मनात निर्माण करून दिली. एकतर यात पैशाचा व्यवहार कमीत कमी असावा, जेणेकरून भ्रष्टाचाराचा गालबोट उपासनेला लागायला नको. अपवादात्मक प्रसंग वगळता उपासनेत खाण्यापिण्यावर भर नसावा. उपासना अशी असावी की ती वारंवार होऊ शकेल. आजच्या धकाधकीच्या जीवनात, व्यस्त जीवनशैलीत मोजक्या वेळात उपासना व्हावी. गरीब आणि सर्वसामान्य माणसाला देखील ती करणे शक्य व्हावी. नामजप आणि आत्मचिंतन हा त्याचा मूळ आधार असावा. या जाणीवेतून मग त्या आधारावर उपासनेची आखणी करण्यात आली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक घोषाने उपासनेची सुरुवात, नंतर ओंकार, मग नामजप. ओम श्री गजानन महाराज की जय, गण गण गणात बोते, श्री गजानन जय गजानन. पुढे गजानन बावन्नी, गजानन अष्टक, गण गण गणात बोते अभंग. त्यानंतर 5 मिनिट मौन. मौनात सर्वांनी आत्मचिंतन करून महाराजांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा. नंतर महाराजांची आरती व पुन्हा अनंत कोटी ब्रह्मांड नायक जयघोष करून उपासना पूर्ण करायची. आरतीचं तबक फिरणार नाही, त्यामुळे कोणी पैसे टाकणे हा प्रकारच नाही. उपासनेत कुणीही पैसे ठेवणार नाही. प्रसादात फक्त साखर किंवा पेढा. उपासना पेनड्राईव्हच्या आवाजात आवाज मिळून म्हणायची, म्हणजे आपसुकच तालसुरात होणार. कुठल्याही वाद्याची वा वादकाची गरज नाही. माळ हातात घ्यायला नको. शेवटी 5 मिनिटाच्या मौनात साहजिकच माणूस आत्मचिंतन करून काही मागावयाचे असल्यास महाराजांशी बोलणार आणि हे सर्व 50 मिनिटात पूर्ण होणार. तुमच्या सोयीने तुम्ही वेळ आणि दिवस ठरवू शकता. व्यक्तिगतही करू शकता, सामूहिकही करू शकता. महाराजांची प्रेरणा दिल्याप्रमाणे आवश्यक त्या सर्व तत्वावर आधारित उपासनेचा आराखडा तर निश्चित झाला. या गोष्टीला आता जवळपास 7-8 वर्ष झाली. आज पेन ड्राईव्ह आहे, पण तेव्हा प्रथम CD तयार करून घेतली.
आणि महाराजांना प्रार्थनापूर्वक विनंती केली, महाराज, योग्य मुहूर्तावर उपासना सुरू करून घ्या. महाराजांनी अध्यात्म, भावना आणि व्यवहार यांची सांगड घालणारा मुहूर्त काढून दिला. भक्ती करण्यासाठी सर्व दिवस सारखेच असले तरी आपण एकादशीला विशेष महत्त्व देतो. शेगावलाही एकादशीला विशेष महत्त्व आहेच. भावनांच्या पातळीवर विचार केला तर सर्व सद्गुरू भक्तांना गुरुवार हा जास्त प्रिय वार वाटतो आणि व्यावहारिक पातळीवर विचार करता 1 जानेवारी हा वर्षाचा पहिला दिवस ठरतो. उपासना आरंभ करण्यासाठी महाराजांनी उत्तम मुहूर्त काढून दिला. तो दिवस होता 1 जानेवारी 2015, गुरुवार, एकादशी वेळ संध्याकाळी 7 वाजता, म्हणजे मुहूर्तापासूनच उपासनेला महाराजांचा आशीर्वाद प्राप्त झाला. आता उपासनेसाठी महाराजांचा एक मोठा फोटो आवश्यक होता. महाराजांना प्रार्थना केली, महाराज, ज्या रूपात उपासनेला येण्याचं तुम्ही ठरविलं आहे त्या रूपात येऊन आम्हा उपासकांना आणि या उपासनेला आशीर्वाद द्या. त्या दिशेने हे सर्व जाऊ द्या. आमचं घरी बोलणं झालं. मी हिला म्हटलं, आपण काही मंदिरात विचारून पाहू, शक्य आहे कदाचित एखादा मोठा फोटो तिथे वाट पाहत असेल. त्याप्रमाणे आम्ही चौकशी केली, पण त्यात काही निष्पन्न झालं नाही. मग मोठमोठ्या फोटोच्या दुकानात चौकशी केली, तिथूनही काही हाती लागलं नाही. महाराज येणार याची खात्री होती. उपासनेचा दिवस 2 दिवसावर आला. आता फोटोसाठी तळमळ सुरू झाली. वाशिमला डॉक्टर संजय जोशी आहेत. त्यांची PhD माझ्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. मी त्यांचा PhDचा गाईड. त्यांचा मुलगा निखिल शेगाव इंजिनिअरिंगमध्ये शिकत होता. आता मध्ये एकच दिवस उरला होता. सकाळी 11 वाजता सौला हे सगळं आठवून तिनं मला सुचवलं. ज्योती मला म्हणाली, अहो निखिलला विचारून पहा. त्याप्रमाणे मी निखिलला फोन केला. तो बोलला, सर, अगदी योग्य वेळेला तुमचा फोन आला आहे. मी वाशिमला जाण्यासाठी निघतोच आहे. मी प्रथम संस्थानात जाऊन मोठा फोटो उपलब्ध आहे का ते बघतो. असेल तर बाबांच्या ओळखीच्या ST ड्रायव्हरसोबत नागपूरला पाठवतो. तो रविनगर चौकात संध्याकाळी तुम्हाला मिळेल.
संध्याकाळी फोटो घरी होता. महाराजांची इच्छा दुसऱ्या दिवशी सुरेख फ्रेम बाजूला लागून मोठ्या फोटोच्या रूपात उपासनेच्या शुभारंभासाठी महाराज समोर विराजमान होते. 1 जानेवारी 2015 गुरुवार एकादशीच्या मुहूर्तावर 40 एक उपासकांच्या उपस्थितीत उपासनेचा शुभारंभ झाला. हीच ती उपासना महाराजांनी 2018ला बंकट सदनात करून घेतली आणि लगेच 2019ला श्री गजानन अनुभव पुस्तक भाग 2च्या प्रकाशनाच्या निमित्ताने करवून घेतली. दोन्ही ठिकाणी त्यावेळी वातावरण भक्तिमय झालं होतं. श्री गजानन जय गजानन झालं होतं. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. उपासनेचं शुद्ध बीज आणि महाराजांनी काढून दिलेला उत्तम मुहूर्त. मग पुढे त्या उपासनारूपी वृक्षाला अमृताचं फळ न लागलं तरच नवल. अशा या अमृतरूपी फळाचा आस्वाद घेऊन पुढील भागात तोपर्यंत म्हणत राहू, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.